अमळनेर चोपडा रस्त्यावर गावठी पिस्टल विक्री होत असल्याच्या माहितीवरून पोलिसांनी छापा टाकून दोन तरुणांना दोन गावठी पिस्टल, सहा जिवंत काडतुसे व दोन मोटरसायकलीसह 1,66,000 रुपयांच्या मुद्देमालासह अटक करण्यात आली. 28 ऑगस्ट रोजी चोपडा रस्त्यावर आसाराम बापू आश्रमजवळ दोन इसम पिस्टल विक्री व्यवसाय करीत असल्याची माहिती पोलीस निरीक्षक दत्तात्रय निकम यांना मिळाल्याने त्यांनी पोलीस पथकाला घटनास्थळी पाठवले. 18 वर्षीय विशाल भैया सोनवणे राहणार ढेकुसीम तर 30 वर्षीय गोपाल भीमा भील या दोघांजवळ प्रत्येकी एक गावठी पिस्टल आणि प्रत्येकी तीन तीन जिवंत काडतुसे आढळून आली. पोलिसांनी दोघ तरुणांना अटक केली. तसेच मोटरसायकल क्रमांक MH 54 A 354 आणि आणखी एक बिना नंबरची मोटरसायकल असे एकूण 1,66,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. दोघा आरोपींवर शस्त्र कायद्याप्रमाणे गुन्हा नोंदविण्यात आला आहे. पोलीस उपनिरीक्षक नामदेव बोरकर, मिलिंद सोनार, उदय बोरसे, निलेश मोरे, विनोद संदानशिव यांनी ही कारवाई केली. तपास पोलीस उपनिरीक्षक नामदेव बोरकर करीत आहेत.